सभेनंतर राजकीय मैदान चांगलंच तापलंय. आदित्य ठाकरेंनी या सभेमधून कदमांवरती निशाणा साधला. सत्ता आल्यानंतर गुंडांना आणि गद्दारांना बर्फाच्या लादीवरती झोपवणार असा इशारा आदित्य ठाकरेंनी दिला. यावरती रामदास कदमांनी आदित्य ठाकरेंना चांगलंच सुनावलं.
मी फक्त तुम्हाला सांगतोय, जर तुमच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर कोणी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, तर आपलं सरकार येतंय, त्यांना बर्फाच्या लादीवर झोपवण्याची जबाबदारी ही माझी असेल. आणि ते करण्यासाठी मला कुठचंही पद नको, मला कुठचंही मंत्रीपद नको, काही नको. फक्त तुमचा विश्वास हवाय, तुमची ताकद हवी आणि तुमचं मशालीला मत हवं.
लादीवर झोपणार म्हणून सांगतोयस? तुझी अवकात आहे का रे? तुझ्या बापाला विचार. नारायण राणे आणि राज ठाकरे बाहेर पडले ना, तेव्हा तुझा बाप गाडीवरती पुढच्या सीटवरती मला बसवल्याशिवाय मातोश्रीतनं बाहेर पडत नव्हता. मी नसतो तर तुझ्या बापाची चड्डी झाली असती, त्याला विचारून घे. आणि मग लादीवरती झोपायच्या गप्पा मारतो. तुझी अवकात नाही तेवढी.